हाय हॅलो नमस्कार, मी पूनम नवीन व्हिडिओमध्ये तुमचे म- अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळेच बिझी होते गौरी गणपतीच्या सणामध्ये, अजूनही काही जण असतील. गौऱ्या तर झाल्या मेन, आणि आता गणपती बाप्पा आहेत. अनंत चतुर्थीपर्यंत कोणाचे असतात, कोणाचे सातव्या दिवसापर्यंत असतात, कोणाचे पाच दिवसापर्यंत असतात, कोणाचा दीड दिवसापर्यंत असतो. तर आमचा असतो सात दिवसापर्यंत, तो आम्ही विसर्जन केलेला आहे आणि गौरी गणपती पण झालेले आहेत. आणि आम्ही आता गावावरून गा पुण्याला शिफ्ट झालेलो आहोत. तर चालू आहे आता घरातला पसारा. घरी गावाला गेल्यानंतर घर कसं एकदम असं हे होतं, विचित्र होतं. तर ते आवरता आवरता आता न दोन दिवस जातील घर आवरायला आवरण्यासाठी. जाताना खूप एक्साइटमेंट असते की आपण कधी जातोय गावाला, बॅग भरा, हे घ्या ते घ्या, पण हे आल्यावरती खूप काही आवरण्याचं असतं. तर तेच माझं चालू आहे, तुम्ही बघू शकता. तर हा आमचा बेडवरचा कपड्यांचा पसारा, तरी मी निम्मा अर्धा आवरलेला आहे. श्रीषाचे कपडे ह्या बॅगमध्ये मी भ भरून ठेवलेले आहेत आणि हे पण थोडेसे मला मदत करतात, ते आत्ताच ऑफिसवरून आलेले आहेत आणि मला थोडीशी कपडे ठेवण्यामध्ये मदत करत आहेत. तर आवरतोय, श्रीषाची चालली इथं मस्ती, तिला उभं राहायचं आहे, टी व्ही लावून दिलेला आहे तरी पण तिला आमच्याच पशी यायचं आहे. आणि इथं ह्या साड्या मी काठपदराच्या साड्या आहेत, मी आत्ता कार्यक्रमांसाठी घातल्या होत्या, तर त्या मी ड्राय ड्राय क्लीन क्लीन देण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर श्रीषाने आता इकडं असा पसारा केलेला आहे. श्रीषाचा हा पसारा दर दिवसभर चालूच असतो हा पसारा. इथं टी व्ही लावून दिला आहे तिला, पण ते काय बघत नाही आहे. तिचा हा पसारा उचलण्यातच मला माझा दिवस कुठं जातो काय जातो कळतच नाही आहे. मशीनला कपडे लावले ते, आणि माझं किचन पण चांगलं मस्त मी आता क्लीन केलेलं आहे. फर्निचर हे ते भांडी किचन मस्त क्लीन करून घेतलेलं आहे. आणि आता श्रीषाला झोपायचं आहे, तर ती आता माझ्या माझ्या मागं मागंच फिरते. हो का आली श्रीषा, काय करायचं आहे काय करायचंय, गाय गाय करायची, गाय गाय करायची. हो का श्रीषाच्या आता मस्त तिला देवाऱ्यापाशी उभं राहता येते, सगळे देव गोळा करता करता येते. ते अजिबात एकही देव तिने व्यवस्थित ठेवलेला नाहीये. घेती आणि वरती हो का इथं पण उभं राहते आणि आता लागली रडायला. चला मी भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर.
तर रविवारी गौरींचं आगमन झालं आणि सोमवारच्या दिवशी हळदी कुंकू हो गौरींचं हळदी कुंकू हो होतं. तर आमच्या गौरीचा असा लूक होता. छोट्याशा जागेत कसं तरी छानपैकी, कसं तरी नाही म्हणता येणार, छानपैकी ॲडजस्ट केलेलं आहे.
तर मस्त असं घर पूर्ण स्वच्छ झालेलं आहे. आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी तयारी तर झाली आहे. बा एवढं काही स्वयंपाक नव्हता आज करायचा, भाकरी करायच्या होत्या, भाजी दुपारी केलेली होती घेवडीच्या डाळीची आमटी आणि भात केला फक्त आत्ता, आणि थोडेसे पापड तळले. तर आज शॉर्टकटच स्वयंपाक केलेला आहे, दाखवते तुम्हाला.
तर इथे मी आता पापड तळून घेतले, ते उडदाच्या डाळीचे पापड ह्यांना आवडतात म्हणून तळले. थोडासा घसा पॅक आहे पण तरी पण तो तोंडी लावायला काय असं यम्मी यम्मी पाहिजे म्हणून थोडेसे तळले ते पापड उडदाच्या डाळीचे. आणि इथं आमटी केलेली दुपारीच, तीच आमटी आत्ता गरम केली आहे. आणि भाकरी केल्या भाकरी केल्या ते आणि भात केला, एवढंच केलं आहे. तर स्वयंपाकही झाला, आता आम्ही जेवण करणार आहे. आणि अजून बाकी भांडी, श्रीषाचा खाऊ हे ते चालूच असतं, झोपस तोपर्यंत चालूच आहे. तर असो, आजच्या पुरतं एवढंच. आणि आज पूर्ण दिवस कामामध्येच गेला. गावाला गेल्यानंतर घरा परत घरी आल्यानंतर घर स्वच्छ करणं, परत ते वस्तू जागच्या जागी ठेवणं, ह्या त्या गोष्टी असतातच. तर ठीक आहे, झालं आज माझं काम ते पूर्ण करून आणि आता उद्यापासून रुटीन चालू. तर आजच्यापुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय, गुड नाईट.